नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, धर्मदाय आयुक्तालय भरती 2025 यामध्ये एकूण 5 संवर्गामध्ये ही भरती होत आहे. या भरतीमध्ये वेगवेगळे 5 पद आहेत. बघा, पहिलं पद आहे विधी सहाय्यक, जे की गट ब चं आहे, याला पात्रता आहे जी आहे विधी पदवी. पहिलं पद आहे विधी सहाय्यक गट ब, पात्रता आहे त्याला विधी पदवी. दुसरं पद आहे त्याला लघुलेखक उच्च श्रेणी गट ब चं पद आहे हे सुद्धा, याला सुद्धा पात्रता आहे 10वी पास व मराठी आणि इंग्रजी टायपिंग. तिसरं पद आहे विद्यार्थी मित्रांनो लघु लेखक कनिष्ठ श्रेणी, हे सुद्धा गट ब चं पद आहे, याला पात्रता आहे 10वी पास व मराठी आणि इंग्रजी टायपिंग. चौथं पद आहे विद्यार्थी मित्रांनो निरीक्षक, हे गट क चं पद आहे, याला पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर. आणि पाचवं पद आहे वरिष्ठ लिपिक गट क चं, याला पात्रता आहे पदवीधर, मराठी आणि इंग्रजी टायपिंग. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व पदांसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे, शेवटची तारीख आहे 3 ऑक्टोबर 2025. एकूण जागा जर बघितल्या तर एकूण जागा आहे 179.